शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आणि आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या त्यांना पाठिंबा दिलेला आहे त्यांनी, त्याच्यामुळं ते आपले उमेदवार असणार आहे त्याच्यामुळे. आणि त्यांचं चिन्ह एक तुतारी वाजवणारा माणूस आहे. लग्नात वगैरे गेल्यानंतर ते तुतारी वाजवतात बा माणसं, ते शिंगाडा म्हणतात त्याला, ते चिन्ह आहे. आणि चिन्ह आता एक नंबरलाच आहे, म्हणजे आता मशीनवर गेले की एक नंबरला जे दिसते बटन ते दाबायचं. आणि उत्तमरावजी जानकर यांना आपल्याला विजयी करायचं आहे. आपल्या भागातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न या ठिकाणी आदरणीय भैयासाहेब, परत जितूबाबा राजे या ठिकाणी आपले सगळे प्रश्न सोडवणार आहेत. अजून आपल्यात नगर परिषद म्हणजे बॉडी निवडून आलेली नाही, त्याच्यामुळं तिथं प्रशासन असल्यामुळं अजून काही कामं आपली रखडलेली आहेत. ती कामं इलेक्शन झाल्यानंतर परत आपली पूर्ण होणार आहेत. सर्वांना विनंती आहे की या भागामध्ये जरा 2-3 दिवसात पैशाचा सुळसुळाट चालू होतो. 500 रुपयाला मतदान विकू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला खूप मोठा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला राजा बनवलेला आहे, तुम्ही राणी आहात.